Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील बाळापूर, जवळा बाजार, कन्हेरगाव आणि हिंगोली शहरात परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळण्यात आला. या आंदोलनाला आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्ते आणि संविधान प्रेमींचा मोठा पाठिंबा मिळाला. सर्वांनी मिळून एकत्रितपणे परभणीच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. बंद दरम्यान शांततेत आणि एकजुटीने निषेध नोंदवण्यात आला. यावेळी विविध संघटनांचे प्रतिनिधी व नेतेही सहभागी झाले. आंदोलनात प्रमुख उपस्थितांमध्ये रवींद्र वाडे, अनिता वाठोड, तारा खंडारे, ज्योतिबा धनवे, मधुकर मांजरमकर, रावण धाबे, आनंद खिल्लारे, नितीन खिल्लारे, अभिजित खंडारे, प्रीतम सरकटे, लखन खंदारे, स्वाती दिपके आणि सुकेशनी धोडपे यांचा समावेश होता. सर्व सहभागी व्यक्तींनी या निमित्ताने संविधानिक मूल्यांची जपणूक करण्याचा संदेश देत समाजातील अन्यायाविरोधात लढण्याचा निर्धार व्यक्त केला.
आणि या इथे झालेल्या सोपान पवार या जातीवादी मानसिकतेतून, मनुवादी मानसिकतेतून ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी या दिशेला देशाला दिलेला संविधान, त्या संविधानाची तोडफोड करून या ठिकाणी मनुवादी प्रतिवृत्तीचं जे दर्शन घडवलं त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हिंगोलीमध्ये सर्व आंबेडकरवादी सर्व संघटनेच्या वतीने, तरुणांच्या वतीने, महिलांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही बंद पुकारला होता. त्या बंदला या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय सुधीरजी कोकाटे साहेब यांनी अतिशय हा बंद शांततेत तुम्ही करा असं आम्ही त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं. या ठिकाणी आम्हाला हिंगोलीच्या व्यापारी असोसिएशननं अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी या ठिकाणी सर्व मार्केट सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी बंद करून आम्ही सर्वजण या ठिकाणी संविधानवादी आहोत, आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाला मानणारे आहोत. त्यामुळे हिंगोलीतले जे छोटे मोठे व्यापारी असून त्या सगळ्यांनी या ठिकाणी बंद केले, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचं या ठिकाणी जाहीर असा आभार व्यक्त करतो. आणि मी सगळ्या युवकांना या ठिकाणी विनंती करतो की पोलीस प्रशासनाच्या वतीने, माननीय सगळ्या प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी बंदोबस्त दिलेला आहे. तरी माझी सर्व तरुण मित्रांना आणि सगळ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी जो आजचा जो बंद आहे हा अतिशय शांततेत आणि कुठलंही गालबोट या ठिकाणी न लागता आपण या ठिकाणी अतिशय याच्यामध्ये हा बंद यशस्वी करू एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी शांततेत राहाल आणि या शांततेत बंद कराल अशी या ठिकाणी विनंती आहे.
जी परभणीत घटना निंदनीय घटना घडली आहे. एका माथेफिरूने जे संविधानाचा अपमान केलाय, पूर्ण देश जो आपला संविधानावर चालतो त्या संविधानाचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि त्यामुळे पूर्ण परभणी पेटून निघालेली आहे. तसेच हिंगोली शहरामध्ये पण आज बंद पाळण्यात येत आहे. तरी सर्व भीमसैनिकांना मी अशी विनंती करते की हा बंद शांततेत पाळ पाळावा आणि शांततेत पूर्ण करावा.
तर ती निंदनीयच आहे. संविधानाचा अपमान करणे हा तर सगळ्या जाती धर्मासाठीच अपमानास्पद गोष्ट घडली.
तरी हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोलीमध्ये आमच्या कोकाटे सरांनी आम्हाला सांगितले त्या प्रकारे आम्ही शांततेतच आमचा बंद हे करतोय. तर सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावे हीच अपेक्षा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.